नमस्कार मित्रांनो, रणजित पाटील ऑफिशियल या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की जसे की तुम्हा सर्वांना माहीतच असेल, काल जम्मू काश्मीरमध्ये आतंकवादी हल्ला झाला. तर हा आतंकवादी हल्ला कुठे झाला, कसा झाला, त्याविषयी आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. काल जम्मू काश्मीरमधील पहलगाम भाग जो पर्यटनासाठी अतिशय प्रसिद्ध आहे आणि त्याच्यामध्ये विशेषतः बैसरण नावाचे एक खोर आहे, ज्याची ओळख मिनी स्वित्झर्लंड नावाने सुद्धा केली जाते. त्या मिनी स्वित्झर्लंड अर्थातच बैसरण खोऱ्यामध्ये काल दहशतवादी हल्ला घडवण्यात आला. याच्यामध्ये जवळजवळ सत्तावीस पर्यटक देखील ठार मारले गेले दहशतवाद्याकडून आणि जवळजवळ जे दहशतवादी होते ते चार ते पाच यांच्या स्वरूपात होते काहीतरी असं हाती आलेल्या वृत्तानुसार समजत असून त्याच्यामधील दोघांची ओळख सध्या पटवण्यात सुरक्षा यंत्रणांना यश देखील आलेलं आहे. आणि जशी या हल्ल्याची माहिती आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना समजली, तसेच ते त्यांचा सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडून त्यांनी भारताकडे कूच केलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या आपल्या देशाचे सेंट्रल होम मिनिस्टर म्हणजे अमित शाह त्यांनी देखील श्रीनगरला रात्रीच ते काल रवाना झालेले आहेत आणि त्यांनी देखील तेथील सुरक्षतेचा आणि एकंदरीत घटनेचा आढावा घेतला असून प्रवाशांच्या सुरक्षतेची काळजी तिथे प्रामुख्याने घेतली जात असेल घेतली जाते. तर जो काल पहलगाम भागामध्ये जो हल्ला झालेला आहे तो दोन हजार एकोणीस साली झालेला जो पुलवामा अटॅक, त्याच्यापेक्षा सुद्धा भयंकर हल्ला होता, ज्याच्यामध्ये जवळपास सत्तावीस नागरिक मारले गेलेले असून यामध्ये दहशतवाद्यांनी कमीत कमी चार ते पाच मिनिटं त्यांच्या दिशेने गोळीबार केला. तुम्हाला तर माहिती आहे की सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत. भारतातून भारताच्या विविध राज्यातून लोक सध्या काश्मीरकडे कूच करतात, कारण पर्यटनाचं ठिकाण म्हणून काश्मीर प्रसिद्ध आहे आणि शिवाय थंड हवा, त्यामुळे लोक एन्जॉय करण्यासाठी तिथे गेले असता अशा प्रकारचा विचित्र अनुभव तेथील नागरिकांना आलेला आहे. जे की नागरिक भारतातून विविध कोपऱ्यातून तिथे फिरायला गेले होते, त्यांच्यावर जो बेछूट गोळीबार झालेला आहे आतंकवाद्याकडून, त्याचा सर्व स्तरामधून निषेध कर निषेध करण्यात येत आहे. विशेषतः म्हणजे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू असतील किंवा सेंट्रल होम मिनिस्टर आपले अमित शाह जे असतील किंवा विशेषतः संरक्षण मंत्री राजनाथ सिंह असतील, त्यांनी देखील या घटनेचा तीव्र निषेध केला असून विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी देखील कठोर शब्दात या गोष्टीचा निषेध केलेला आहे. तसेच पहलगाम भागामध्ये जो हल्ला झालेला आहे त्याच्यामध्ये विशेषतः आतंकवाद्याकडून तिथे जे पर्यटक होते त्यांना त्यांची जात, त्यांचा धर्म, खास करून जर हिंदू धर्म असेल तर त्यांना गोळी मारण्यात आली. अशा प्रकारे जवळजवळ सत्तावीस नावा पर्यटकांना ठार करण्यात आलं. या या हल्ल्याची जी जबाबदारी आहे ती टी आर एफ म्हणजे the resistance front या नावा आतंकवादी संघटनेने जबाबदारी घेतलेली आहे. आणि ही संघटना कोण आहे तर लष्कर ए तोयबा, जी पाकिस्तानाची एक संघटना आहे, आतंकवादी संघटना, त्याच्याशी जोडलेली आहे. आणि अशाच प्रकारचा आता एक विविध धागेदोरे सुरक्षा यंत्रणांच्या हाती लागत असून यामध्ये जे तुम्हाला माहितच असेल की दोन हजार एकोणीस साली जो पुलवामा अटॅक झाला होता, आपल्या देशाचे सीआरपीएफचे जवळजवळ सत्तेचाळीस जवान पुलवामा हल्ल्यामध्ये शहीद झाले होते आणि त्याच्यानंतरचा हा सर्वात मोठा भ्याड हल्ला मानला जात आहे. आणि तसेच काश्मीर हा एक केंद्रशासित प्रदेश आहे मित्रांनो, आणि केंद्रशासित प्रदेश असल्यानं इथे एक विशेष सुरक्षा यंत्रणा राबवली जाते आणि अशा प्रकारची सुरक्षा यंत्रणा राबवली जात असताना अशा प्रकारे जर इथे एक हल्ला होत असेल तर हा एक चर्चेचा विषय मानला जात आहे. संपूर्ण परिस्थितीचा देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आढावा घेतला असून अं, यामध्ये जे दहशतवादी आले होते अटॅक करायला, त्यांनी लष्करी गणवेश परिधान करून हा अशा प्रकारचा भ्याड हल्ला केला आणि या भ्याड हल्ल्यामध्ये जवळजवळ महाराष्ट्रातून सहा लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यात क- खास करून त्यामध्ये तीन डोंबिवलीचे आहेत तर एक पनवेलचा देखील नागरिकाचा समावेश आहे. आणि विशेष बाब म्हणजे जे डोंबिवलीमधील मृत आहेत त्यामध्ये तीन सख्खे मावस भाऊ यांचा देखील समावेश आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर उद्या म्हणजे तेवीस तारखेला एन I एचं पथक आणि I B intelligence ब्युरोचं पथक देखील पहलगाममध्ये जाणार असून चौकशी करणार असून सध्या अमेरिकेचे उपाध्यक्ष म्हणजे जे डी वान्स हे देखील भारताच्या दौऱ्यावर असल्यामुळे सुरक्षा यंत्रणा विशेष अलर्ट मोडवरती आलेले आहेत. आणि तसेच जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी देखील अशा प्रकारच्या भ्याड हल्ल्याचा निषेध केलेला आहे. तर पुढे काय होतंय ते आपण आपल्या चॅनेलच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तर कळवूया. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.